सापडला कोणी भटजी मोहन? आपलं डोली जवळ आली म्हणजे आपल्याला त्याच दिवशी सत्यनारायण पूजा घ्यावा लागन. हं? केला तपास काही? काही जावं लागते तर मग फोन केला बाबा तुम्ही तिकडे? आता तिकडे तो फोन करा, विचारा तर काही जावं लागते डोलीले जवायला आणाले तर. तसं मी भटजी पाहतो, भटजी काही सापडायला टाइम नाही, लवकर सापडते. हो अरे तर काय लवकर सापडते काय? आता लग्न येऊ सुरू झाली, आता लग्न पूजा पाठ सगळं सुरू झालं. आता तर एक दीड महिना बंद होतं सगळं, आता सुरू झालं. आता कोणी भटजी म्हण का बँड बाजा म्हण का गाड्या म्हण सापडायला महाग राहीन आता, महाग राहीन आता. हो आता सुरू झालं सगळं, आता लग्न येऊ मंगल कार्य. तर ते आपण जाऊ, कधी जाऊ? जाऊ आपण आणू, पण तोपर्यंत भटजी तर सांगून ठेवतो, बुकिंग तर करून ठेव, ॲडव्हान्स देऊन ठेव. पण बाबा मी बुकिंग कधीच करू? आता त्याला तारीख तर सांगायला लागन का भाई या दिवशी तू आमच्या घरी येतो, मी काही तर सांगू. करा ना बाबा, मग करा ना, तिकडे फोन करा ना. तिकडून आला नाही का फोन? तिकडून अजून फोन नाही आला? तो तिकडून नाही आला तर तुम्ही करा बाबा.
अहो मा बहिणीचा फोन आला होता तर ते सांगायला लागली मला, सांगत होती ते का.
हो हो काय सांगत होती? काही ठेवते म्हणते ते, काही बोलावते आपल्याला, काही जावं लागते, हं? काही आणा लागते डॉलीले जवायले.
सांगतो सांगतो सांगतो, धीर ठेवा बापा, एकाच यानं एवढं मोठं बोलून दिलं. काही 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 हो ना सांगतो ना.
काही सांगतो तर बोल ना पटपट मिठू आणि नाही तर महिनावानी बोल. बाबा शांत ठेवा ना दिमाग, दिमाग शांत ठेवा. आता झालं ना लग्न आटोपलं ना, आता काय राहिलं आपल्याला जाणं ना, अन्नच आहे ना, पूजा घेणं दुसरं काय आहे? एवढं मोठं लग्न झालं तर शांत होते ना. आता एवढ्यासाठी चिडचिड चालू केली का तुम्ही? शांत राहा. हो शांतच आहो रे बुवा, शांतच आहो. आता तू याई फोन केला होता मा बहिणीनं, सांगतो पटकन बोलून घ्या. मी शांतच आहो. तसं मी काय चिडचिड करू बुवा मोहन, मी शांतच आहो. आता तुम्ही हा ना मोठे मोठे भाऊ, तुम्ही करून घेता सगळं, मावर बोजाच नाही ना, मग मी काय चिडचिड करू? हो मी शांतच आहो.
तर ते लोक रिसेप्शन बुधवारी ठेवतो असे म्हणून राहिले म्हणते, आजच नाही आता बुधवारी. तर आपल्याला ते बुधवारी करतील फोन, बुधवारी बोलावतील.
माय बहीण कसे उरफाटे लोक आहे इथे. आता लग्न झाल्याबरोबर, आता लग्न झाल्याबरोबर त्याच दिवशी नाही तर दुसऱ्या दिवशी रिसेप्शन ठेवून देते. आपणही गेलो असतो, आपली पोरगी घेऊन आलो असतो, जवळ घेऊन आलो असतो, अजून चालली गेली असते, मोकळं होतो. आता अजून बुधवारी, आता काय आडवं गेलं त्याला, गद गेलं का कुत्रं गेले आडवं? हा
बाया म्हणतेत म्हणते का आता दोन दिवस बा हळदी कुंकूचा कार्यक्रम करून घेतो आणि मग रिसेप्शन ठेवा.
हळदी कुंकूच्या कार्यक्रम साठी रिसेप्शन दोन दिवसावर धाडलो काय? हा लेकाचं काय ते लेकाचं लोक. हा ते आता रिसेप्शन झालं असतं, हळदी कुंकू होत राहिलं असते हा बहीण.
आता ते ना तेच सांग ना होय ते का हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी त्यानं रिसेप्शन समोर केलं, काही अडचणी राहतेत ना. हा का त्या अडचणी सांगतेत का कोणी? अजून काही अडचण आपल्याला काय फरक पडला काय? आपल्याला फरक पडला काय? बुधवारी जाऊ, दोन दिवसानं उसरा, आपल्या घरचे पाहुणे अजून आपण पाहुणचार करून घेऊ, आपण मी हळदी कुंकू करून घेतो. आ
आता त्या बहिणीनं सांगितलं तुला तर माहीत झालं, ते काय आपल्याला टायमावर सांगतील काय? हा टायमावर बुधवारी? आणि आमच्या बहीण सरपंच आहे ना बुवा, सरपंच गावचा सरपंच एवढं कसा उरफाटे कामं करू शकते? हा ना असा कसा लापरवाही करू शकते हा बहीण?
येईन फोन सांगन, असं काय बुधवारीच सांगतीन का ते? येईन फोन. आता माई बहीण म्हणे आता त्याच्या गोष्टी झाल्या तिथं, तर माई बहीण तिथंच होती, तर ते तिचं असं म्हणणं झालं की मी काय राहू म्हणते दोन दिवस, आता मी चालली म्हणते, म्हणून तिनं मला फोन केला. आता हे लोक करतील, भाऊ करतील ना फोन, येवाई करतील ना तुम्हाला फोन, सांगतील ना ते.
पा वाट आता नाही मोहन त्याच्या फोनची. तुम्ही कायले टेन्शन घेता बाबा, करतीन फोन. जाऊ बुधवारी आहे म्हणते ना आता बाबा, आता बुधवारी रिसेप्शन आहे तर बुधवारी आपण जाऊ. तर बुधवारी आपण संध्याकाळी जवळ आले ना आपल्या डोलीला घेऊन येऊ. तर मग बुधवार गुरुवारचा सांगू का मग सत्यनारायण? गुरुवारची बुकिंग करून घेतो मग नाही भटजीची. हो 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 करून टाकतो, आजच जाय आणि त्याला ॲडव्हान्स देऊन दे आणि गुरुवारची बुकिंग करून टाक करून टाक. हो बरं ठीक आहे, मग मी जातो तपास करतो आणि पाहायचा फोन घेऊन आला तर बोल जा. हं? काही आडवं तिडवं काही बोलजा नको. हो हो म्हण जा, ठीक आहे. ते त्याच्या मनानं ते कधीही साई करू. हां हो बाबा, सगळ्याची आपली आपली अडचण राहते, तर दुसऱ्याची अडचण बी समजून घेणं आपलं भाग राहते. हं? काय म्हटलं, समजदारी जराशी ठेवायची. कोणाची अडचण अडचण काय राहते समजून घ्यायची. कोणी अडचण कुठून सांगत नाही पण आपण समजून घ्यायचं. तर तुम्ही हो हो म्हणजा, काय जास्त काही बोलजा नको. हो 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 होच म्हणतो मी, काय नाही म्हणू काय, हो होच म्हणतो. चला लागा मग तुम्ही बी करून टाका ते काय करता हळदी कुंकू तर. हं? मदन चालतं काय, दोघे भाऊ जाऊ आणि पटकन तपास करून घेऊ. हं? चाल दादा मग, तसं आपला बल्ली आहेस दुकानावर, चल.
पाहुणचार हो मग, पाहुणचार कधी करू? या येईन बाईचा की माई वहिनी आहे?
आता थांबून जाय ना पाहुणचार, आता राय ना, चालले काय उठावर बसून. हा आता रिसेप्शन आहे, आता डोली गेली येईन, आता मग सत्यनारायण पूजा होईन, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी पाहुणचार करू. काय ते करतो तू हळदी कुंकू काय ते करून घ्या.
हो तसंही होते, ठीक आहे मग. ललिता, बिंदू, काजल. काय म्हणते गड्या सासूबाई, माहित तर नाही झालं मा म्हणायच्या बारेमध्ये काही? मा हातून चूक झालं काय गड्या काही? आत्याबाई काय म्हणतो तसं कमरेमध्ये बोलावलं आत्याबाईनं? काय झालं असं गड्या आईले असं खोलीत काऊन बोलावलं? आम्हा तिघीलेच सगळ्याच्या समोर बी तर बोलू शकले असते. आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी तर सगळ्याच्या समोरच करे आई, आता एवढं काय झालं का असं खोलीत बोलावून घेतलं आम्हाला? आई काय म्हणता? आत्याबाई बोलावलं तुम्ही? काऊन आत्याबाई काय झालं? हो सांगतो सांगतो. हा काय भेऊन राहिल्या व भित्र्यावानाच्या हो, जसं काय मी तुम्हाला सजा सुनावतो काय आता? हा सांगतो मी. नाही आत्याबाई भेट नाही, तसं आम्ही भेट नाही म्हणा, भेटत आहो, पण बा तुम्ही खोलीत कसं काय बोलावलं? खोलीत काऊन बोलावलं आम्हाला? आता सगळ्याच्या समोर बी तर गोष्ट होत होती, हायच कोण आता येईन येईनच आहे ना तुमच्या सगळ्या, तुमची एक वहिनी आहे, तर मग आम्हाला तुम्ही पेसाल खोलीमध्ये काऊन बोलावलं? काही चूक झाली का आमच्यानं म्हणून आम्हाला ते धडधड वाटत होतं. हा चूक नाही झाली, धडधड काही धडकू नका. मी काही तुम्हाला काही शिव्या नाही देणार, काही सजा नाही देणार. हा मग काय झालं आता बाई, तुम्ही सगळ्याच्या समोर काऊन नाही बोलले तर मग खोलीत काऊन बोलावलं आम्हाला? खोलीत आता हे पण मै वहिनी बी उत उत होऊन राहिली, हा तुमच्या आया बी जातो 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 जातो. हा तर आता म्हणून मी तुम्हाला खोलीत बोलावली. तर आता पाहून घ्या, आता रिसेप्शन आपल्याला डोलीच्या घरी तिकडे सासुराले जावाचं आहे आपल्याला बुधवारी. तर मी म्हणलं पाहुणचार करून घ्या दोन दिवस, तर तुमचे सासरे म्हणते पाहुणचार राहू दे आताच, पाहुणचार आपण रिसेप्शनले जाऊ जाऊ डोलीले आणू, मग सत्यनारायणची पूजा करू आणि मग पाहुणचार करू सर्वांचा, असं त्याचं म्हणणं झालं. हं? पाहुण्याच्या समोर पाहुणचाराची गोष्ट तर करता येत नाही ना, म्हणून मी तुम्हाला खोलीत बोलावले, समजलं आता? हा बरं हो आत्या बाई, मग दोन दिवस तर राहतील मग ह्या मग आई बी तर जातो जातो करून राहिली. हो तेच म्हणतो, त्याईले जाऊ नका देऊ दोन दिवस. मी बी म्हणतो, मीच म्हणतो, तुम्ही काय म्हणाल, मीच म्हणतो मी दोन दिवस जाऊ नाही देत कोणाले, दोन दिवस राहा आणि आपण आज हळदी कुंकूचा कार्यक्रम समाप्त करून टाकू. आ पाहुणचार नाही पण हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण आज करून घेऊ अशी म्हणतो मी तुम्हाला. तर काय म्हणता मग ती गे जणी? हा आता बाई करून टाका ना मग, दोन दिवस आहे तर मग दोन दिवस काय करता मग, करून टाका हळदी कुंकूचा कार्यक्रम. आणि आमच्या आया त्या जातो जातो म्हणते, त्याला आपण असं म्हणू का हळदी कुंकूचा कार्यक्रम करा मग जा नाही. हा आता दरवर्षी इथं राहतेत का एकखट्टे नाही राहतात, लग्नाच्या मिसाना आल्या सगळे एकखट्टे, तर कायले जाऊ दे, आपण हळदी कुंकूच करून घेऊ ना. आणि मग जर उद्या जातो म्हणलं ते ना तिकूनच्या तिकून तिथं रिसेप्शन मध्ये येतो म्हणलं तर उद्या जाऊ देऊ, मग रिसेप्शन मध्ये आल्या का मग कायले मग त्याले गावले जाऊ देऊ, मग आपल्या घरी इथं घेऊन येऊ आणि मग सत्यनारायणची पूजा ना मग पाहुणचार असं होते. तसं कायले करता आता बाई, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम करून टाकू, जर उद्या त्यानं जातोच म्हणलं तर जाऊ देऊ, उद्याच मग पाहुणचार करून टाकू ना. हं? तर जर जातो म्हणलं तर पाहुणचार एका दिवसात कसा होईन व, आता उद्या जातो म्हणलं तर सकाळीच जातो म्हणलं तर मग पाहुणचार कधी करशील? आणि कपडेला ते तर घ्यावा लागेल ना, आणि ती गॅबीसाठी साडी, ललिताच्या आईसाठी अहो ड्रेस घेवा का साडी घ्यावा हो तुझ्या आईसाठी, तू आई तर ड्रेसच घालून आहे, ड्रेसच घ्यावा का मग? नाही साडीच घेवा आई, आता बाई साडीच घेवा. आता मग येईल इथून साडी घालून पाठवून मी साडीच घेऊ, ती घ्यायसाठी एकसारख्या साड्या घेऊन घ्या बस. हो मी तेच म्हणतो बिंदू, ती घेई जणीले मा वहिनीले बी चौघेही जणीले एक सारख्या साड्या घेऊन घेऊ, कोणाले राग नाही कोणाले लोभ नाही. हं? वाण घ्यावा लागेल ना मग आई बाहेर देवाले. हो हळदी कुंकूचा कार्यक्रम करू तर वाण घ्यावा लागेल, तर वाणामध्ये काय घेता? हं? पहा तिघीच्या दिमाग एक करा आणि मग सांगा वाणामध्ये काय घेता. थांबा आता बाई, पहिले त्या हेडमास्तरीनले विचारून घेऊ घेऊ का का तू ते काय देते वानात आणि अजून ते दर्शूची माहिती काय देते वानात, मग तसं देऊ आपण. अहो ते लोक काही बी देव, त्या लोकांच्या मागं धावा लागते काय? तू तू हे सांग ना तुला काय देवाचं आहे, आणि ते काही बी देव तिकडे, ते टीव्ही देव, फ्रीज देव, ते शॅम्पू देव, ते टिकल्याचं पाकिट देव, ते लबडचं पाकिट देव, काही बी देव. तू सांग तुला काय देवाचं, आपण काय देऊ ते सांग. आपलं पाहायचं लोकांचं नाही पाहायचं, लोक काही बी करू.
नाही आता बाई तुम्हाला समजत नाही. मी अशी म्हणतो, जर तिनं भारी दिलं, महागाचं दिलं, जर तिनं शंभर रुपयाचं वाण दिलं, आपण दोनशे रुपयाचं देऊ, आपण काय तिच्यापेक्षा कमी आहो काय, अशी म्हणतो मी. म्हणून मी विचारतो ना जराशी तुम्ही काय देता हो म्हणून. हा नाही नाही काही गरज नाही मोठेपणा दाखवायची. ते तिच्या जागेवर, आपण आपल्या जागावर. कॉम्पिटिशन नाही करायचं आहे आपल्याला का, एवढं लक्षात ठेव. आपल्याला कॉम्पिटिशन करायचं नाही. आपल्या हिशोबानं आपल्याला बायाच्या कामी पडणारी चीज, रोज हातात येणारी चीज, अशी चीज देवाची. हम्म तर असं करा ना आत्याबाई, एकदम मस्त हळदी कुंकूचा करंडा द्या, देवळात रोज ठेवून आणि वापरात बी राहीन. हम्म आणि मस्त राहते बी, आपल्या पूजेचं सामान आहे हळदी कुंकूचा करंडा मस्त आहे. त्याच्यापेक्षा मग दिवाच द्या ना पितळचा. हा बिंदुताई, करंडा दिल्यापेक्षा पितळचा दिवा नाही येते ना देवापाशी लावा तो द्या. हे म्हणते दिवा आणि हे म्हणते करंडा, आणि तू काय म्हणतो बा काजल? मी म्हणतो नाही तर ते द्या मग, नाही तर मग अगरबत्ती लावायचं स्टँड, हा नाही तर गिलास देऊन द्या, गिलास बी रोजच्या वापरात राहील, एक एक गिलास, नाही ते एक एक ताट. ते ताट गिलास नको सांगू काजल, लग्न होय काय आंदण देतो, वान वान द्यावा लागते, वान आंदण नाही. नाही तर असं करा आता बाई, पूजेची थाली, त्याच्यामध्ये दिवा बी राहते आणि त्याच्यामध्ये कपूर जाळाचं बी राहते, त्याच्यामध्ये अगरबत्ती लावायचं बी राहते. ते पूजेची एक एक थाली देऊन द्या, एक एक ताट पूजेचं फुल सगळं. नाही हो बिंदू ताई, आता बाई असंच करा, पूजेचे ताट देऊन द्या मस्त. बरोबर आहे आत्याबाई, पूजेचं ताट देऊन द्या, त्याच्यामध्ये सगळंच येते. हो तसंच करा. ठीक आहे ठीक आहे, मग पूजेचा ताट देऊन देऊ. मग आता कोण जाते हो वानानाले? जात जा दोघी जणी. बिंदू मी मी जातो आत्याबाई, बिंदू ताई ना मी जातो. हा ठीक आहे. बिंदू दोघे जणी जा आणि ते वानाचं घेऊन या. आणि हे पाय बिंदू, आता तू आईसाठी तिघी बीसाठी, तिघी जण मा वहिनीसाठी, चौघ्याही जणीसाठी एकसारख्या साड्या बी घेऊन ये आणि एकसारखे पॅन्ट पीस घेऊन ये. हं? एकातच उद्या जर जातो म्हणलं तर स्वयंपाक करा फटाफट, साड्या घे द्या बस जा म्हणा, नाही का? संग मग वान वान बी घेऊन ये आणि त्या तिघ्यासाठी साड्या बी घेऊन ये. जा बरं बिंदू, जाय बरं, बरोबर पाहिजे, बरोबर घेऊन येजो हिशोबा हिशोबानं. हं मी एवढी बोलतो तरी माहित काहीच नाही, बिंदू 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 बिंदूच करते सासू. हा काय हो? काही नाही आता बाई, आणतो ना, आणतो हिशोबानं आणतो. आम्ही दोघे आहो ना, दोघे हुशारच आहो आम्ही. बिंदू ताई बी हुशार ना, मी बिंदू ताईपेक्षा हुशार. आणतो आम्ही हिशोबानं आणतो. पैसे देऊन द्या, दहा पंधरा हजार देऊन द्या, होऊन जाते. दहा पंधरा हजार एवढे लागन का हो बिंदू? पंधरा हजार तर नाही, पण आता बाई दहा हजार देऊन द्या, हातात पाहिजे पैसे. मग लागन तर वाचलेले तुम तुम्हाला वापस आणून देईन, पण दहा हजार हातात देऊन द्या, पैसे पाहिजे. आता ताटं कितीचे भेटते कितीचे नाही. हा कमीत कमी किती काना लागन? वीस एकवीस तर ताटं आणाच लागन, आणि चार साड्या, चार पॅन्ट पीस तर लागन. आणि त्याच्यासाठी दरसूसाठी घेऊन घ्या लागन म्हणते एखादं, नाही? आता मेहंदी गिंदी लावू लागली, पैसे घेतले ना मेहंदीचे, कामं गिमं करू लागले, तिच्यासाठी एक फरक घेऊन घ्या लागन, तर दहा हजारात देऊन द्या. हो आणि अजून माझी बहीण आहे ना वर, मग बहिणीसाठी बी घ्या लागन ना.
हो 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 त्या बाई यवतमाळवाली आई नाही त्याच्यासाठी बी ठेवा लागेल एक चार पाच सहा साड्या मग सहा आणि सहा पॅन्ट शर्ट पीस आणि मग त्याच्या सुनीले हो आता बाई त्याच्या सुनीले पोराले त्याला तर करावं लागेल ना. सात साड्या घेऊ मग आणि सात पॅन्ट पीस. हो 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 बरं आणला ती ना आपण बी सगळेलेच करायचं बरं. तर घेऊन या मग सात साड्या सात पॅन्ट पीस घेऊन या मग. जा बरं दोघे जणी पटकन आणि घेऊन या. काजल तू काय करतो? तू स्वयंपाकाचं पाय आता त्या येत वरी. हं हो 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 आई ठीक आहे मी पाहतो मी करतो. कमला केला व फोन केला त्याले त्या लोकायले तिकडच्या सांगून दे म्हणा ना फोन करून रिसेप्शनचं वाट पाहत असते ना ते. हो केला व फोन केला तुम्ही युवायले करून टाका ना युवायले फोन करा ना सांगून द्या ना. हा का वेळेवर सांगा काय?
अं, नाही फोन नाही केलो. अं, करून ना उद्या किती करून टाकू. काही एवढं मोठं काही आहे काय? आणि कुठं खूप मोठं दूर आहे काय आपलं गाव द्यायचं गाव? काही येवाले त्याले दोन दिवस लागून. करतो उद्या करतो फोन.
अरे बुवा जावई बापू वाट पाहत असतील ना ते वाट पाहत असतील. एकदाचा फोन करून सांगून द्या. फोन करायला काय मोठं तुम्हाला दोन दिवस लागणार आहे काय? एक वेळा फोन करून घ्या सांगून द्या त्याला बुधवारचा आहे म्हणून मोकळे होऊन जाते ते बी दुसरे काम करते. हो ना फोन करायला कोणता मोठा टाइम लागून राहिला हो तुम्हाला? का हजार किलोमीटरवर जावं लागून राहिलं फोन करायसाठी? तुमच्या हातात तर खिशात तर फोन आहे, काढा फोन फिरवा नंबर टक टक आणि त्या लावून सांगून द्या बुधवारचा ठेवला आहे म्हणून. टाइम तुम्ही सांगून द्या त्याला ह्या या टायमाला आहे म्हणून बस मोकळे होऊन जा. उद्या करण उद्या करण उद्या मग बी भुलले म्हणजे मग मग कधी करण फोन? अजून बोल बोल घेता काय अंगावर बोल घेता का अजून? आम्हाला सांगितलं का नाही वेळेवर सांगून राहिले ना असं काय आणि तसं काय? बोल घेऊ नका कोणाचे बोल पाहिजे नाही आपल्या अंगावर. हो
ह्याही गोष्टीसाठी बोलतीन का आता ते? अनाडी लोक आहे काय?
अनाडी कर काढायची असली का नाही तर कायच्यावरून बी कर काढते. अनाडी लोकच नाही काढत. हो समजदार लोकच जास्त अनाडी राहते, अनाडी लोक समजदार बनते माहिती आहे? फोन करा आणि द्या सांगून. हो उद्या गिद्याचं नको ठेवू मग कामाला लागून जा तुम्ही बी. तुम्हाला अरेंजमेंट करायला लागेल हे ते आणा हे आणा ते आणा मंडप गिंडप किती कामं राहील मग उद्या. फोन करायचं उद्या ठेवता करून टाका आज फोन. आज आता झालं ना आपलं निर्णय बसला ना का बुधवारचा आपल्याला ठेवायचा आहे म्हणून. मग काय मग बुधवारी उद्या फोन करतो ना आता फोन करतो आताच फोन करा आणि द्या सांगून त्याले बुधवारचा आहे ह्या टायमाला आहे बस मोकळे होऊन जा. ते मोकळे तुम्ही मोकळे. मग कसं तर नाही तर म्हणतीन का फोन नाही केला अजून, नाही तर येऊन जा भाऊ अजून आले म्हणजे मग काय पोरीले धाडून द्यान काय का दोन दिवस ठेवा ना अजून बोल बोल घेता काय जावाय बापू बोल नका घेऊ तुम्ही फोन करून सांगून द्या.
ठीक आहे ठीक आहे बुवा ठीक आहे, करतो फोन, देतो सांगून बुधवारी सांगून देतो बस. हॅलो, अं, मी बोलून राहिलो भाऊ मजबूते भाऊ, आनंदपूरहून सरपंच. हा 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 बोला बोला बाई बोला सरपंच भाऊ बोला बोला.
अं, बरं भाऊ, आता मी याच्या निमित्त फोन करून राहिलो तुम्हाला का बा आपलं पोरीले घेवाले तुम्ही बुधवारी या. हं? बुधवारी या तुम्ही पोरीले घेवाले. आपल्या इथं मस्त कार्यक्रम जी आहे, सकाळी अकरा वाजताचा आपला कार्यक्रम सुरू होईल, अकरा वाजतापासून तर आपल्या आगमनापर्यंत तुम्ही लवकरच येऊन जा. हं? ठीक आहे. बुधवारी बुधवारी आपलं रिसेप्शन पार्टी आपण अरेंजमेंट करणार आहोत, तर तुम्ही बुधवारी या. बरं बरं भाऊ, ठीक आहे ठीक आहे, सांगितल्याबद्दल धन्यवाद. आम्ही फोनची वाटच पाहत होतो का काय आम्हाला यावं लागते, काही यावं लागते, काय यावं लागते, त्याच्यामुळं तर धन्यवाद हा भाऊ, धन्यवाद सांगितलं. तर बुधवारी मग आम्ही पोरीले पोराले दोघाले घेऊन आम्ही इकडे येऊन जाऊ. हा ना, बिलकुल बिलकुल. बुधवारी आपल्या इथचा कार्यक्रम आटोपला का पोरगी पोरग पोरगी जवळ तुमच्या, तुम्ही घेऊन जा, किती दिवस ठेवा, काही करा, ते तर तुमच्याच होणार आहे म्हणा भाऊ. आता पोरगी आमची, सून तुमची, हं? पोरग तुमचं, जवळ आमची आमचा, ते तर तुमचंच आहे म्हणा. राहणार तर तुमच्याच घरी आहे, आम्ही आम्ही घेऊन येऊ आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सत्यनारायण पूजा करू, एखाद्या दिवस ठेवू, मग जवळ जर म्हणलं जातो तर ठीक आहे. जब जबरदस्ती आम्हाला परवडत नाही ना करणं. हो ते तर आहेच म्हणा, सून माई पोरग माय माझ घरी राहणार आहे, तर ठीक आहे मग भाऊ, बुधवारी या मग अकरा वाजताचा आपला कार्यक्रम सुरू होईल. ठीक आहे मग ठेवतो. हा नमस्कार, हा नमस्कार, राम राम. हो हो राम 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 राम. हा ठेवा मग. हा ठीक आहे.
इवायचा फोन होय काय? काय म्हणते बुधवारी? आता केला का फोन?
हो आता बुधवारी अकरा वाजता तर ठेवलं म्हणते ते ना, तर आता बुधवारी जाऊ आपण, लवकर लवकर तयार कर जा, बुधवारी एकूण आपण निघून जाऊ.
अ, हो हो बरं ठीक आहे.
बुधवारी म्हणतात बापा रिसेप्शन तिकडे पोराच्या घरी. मग बुधवारपर्यंत आपल्याला राहावं लागन काय अजून दोन दिवस? आता आजच होऊन गेलं असतं तर आज अं, पोरीला घेऊन आलो असतो, उद्या ते झालं असतं सत्यनारायण पूजानं, परवाच्या दिवशी आपली रवानगी झाली असती.
बाई कसं काय काही म्हणते? बुधवारी बुधवारी म्हणते, बुधवारी म्हणते, बुधवारी जावं लागते तिकडे पोराच्या इकडे, आणि मग गुरुवारी आपली सत्यनारायण पूजा. तुम्ही आता शुक्रवारची तयारी करता मग, शुक्रवार शनिवारची. हो शनिवारची.
बापा रे, अजून अजून चार आठ दिवस ठेवता काय बाई आम्हाला समोता बाई? आता आज अं, आता उद्याचं आजच झालं असतं ते पोराच्या घरचं. उद्या आम्ही गुरुवारी बुधवारी आम्ही आमच्या गावाला रवानगी के- झालो असतो, रवाना झालो असतो. हा
त्याच्यावर आहे आता ते. ते ना बुधवारचं म्हणलं तर मग आपण जबरदस्ती काऊन करा? हं? ते त्याच्या घरचा कार्यक्रम होय ते. ते दोन दिवसानं ठेवू नाही तर दोन महिन्यानं ठेवू नाही तर दोन वर्षानं ठेवू, आपण काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये. हं? आमचं कसं मग आम्ही अजून दोन दिवस फालतू राहू, मग पोरीले पोरी घेवाले, मग सत्यनारायण, मग पाहुणचार, मग रवानगी.
थांबा ना, तर दोन दिवसानं काय होते, आजही गेलो असतो तर उद्या सत्यनारायण, तरी बुधवारी गुरुवारीच रवानगी होती, आता शुक्रवारी रवानगी करू तुमची. हा तर दोन चार एका दिवसानं काय अडून राहिलं काय? थांबा आता, आता आज आता मस्त हळदी कुंकूचा कार्यक्रम की करतो, मजा येईन. थांबा आता, घाई नको करा आता. हळदी कुंकू कार्यक्रम की करून मस्त जाऊ रिसेप्शनले आणि मस्त मग डॉलीले की घेऊन येऊ मस्त सत्यनारायण पूजा सगळं पाहुणचार हे ते. मग आता थांबा, आता घाई नको करा आता, जाऊ जा जा. पाहुणचाराची काय गरज होती बाई, चालेल ना आता, आम्ही काय नवं नवं हाव काय, ये ना जाणं चालूच तर राहते. काय नाही आता लग्नाला आल्या तर अशाच हाकलून देऊ का मी, असंच जाऊ देऊ का तुम्हाला? मला काय सोबन काय मले मा मनाले तरी चांगलं वाटन काय ना. थांबा आता, काही नको करा, थांबा दोन दिवस थांबा, जा जा. हो
हाकलता काय लेव बाई, आता रवानगीच करून द्या ना आमची आज हसी खुशी ना झालं.
नाही नाही आज आज मी रवानगी करत नाही तुमची हसी खुशी ना, ते गुरुवारी शुक्रवारी पाहू आता, थांबा आरामानं. हो मग काय येता काय एक खट्टे, आता लग्नाच्या मिसाने एक खट्टे आल्या सगळे, आता हळदी कुंकूचा कार्यक्रम की करू. वहिनी तुम्हाला घाई नाही ना? नाही नाही मला काही घाई नाही, हो राहतो मी आठ दिवस राहतो, हो घाई नाही मला. तुया तुमच्या इनीचं पाबा, मा इनीले बी घाई नाही, मा इनी फुरसतीची आहे, हो त्याले बी घाई नाही. बरं बसा मग शांततेनं बसा, मस्त आराम करा. काजल झालं हो, घे पटपट ते दाढीले तडका घे देऊन दे पटकन.
अं, राहा आता नाही दोन दिवस शांततेनं. आता काय ले जास्त घाई करता, उत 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 होता नाही. त्याची इच्छा आहे तर आता एवढे दिवस लोटले तर अजून दोन दिवस नाही का? हो तसं नाही तर काय तर.